तर मी निघालेले आहे बाजारामध्ये. शनिवारचा शिरूरला खूप मोठा बाजार भरतो, तर तिकडे जाणार आहे. म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं आणि तुम्हालाही दाखवावा. खूप ताज्या भाज्या आणि मस्त मोठा बाजार असतो. तर चला निघूया आपण.
तर आम्ही निघालेलो आहोत आणि हे बघ बघू शकता, इथूनच असा बाजार सुरू झालेला आहे. थोड्या थोड्या अंतरावरती लोक वस्तू घेऊन विकायला बसलेले आहेत आणि रोज इथे एवढं गजबज नसते, शांतता असते. हा ग्रामीण भाग असल्यामुळे इकडे अशी चहलपहल नसते रोज. फक्त शनिवारच्या दिवशीच ह्या सर्व गोष्टी मिळतात. आणि बरेच आजूबाजूचे जे जवळपासचे गावकरी आहेत, शेतकरी आहेत ना, ते सर्व आपलं शेतातले जे पीक असतात ते ह्या बाजारामध्ये विकायला आणतात. तर या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत मार्केटच्या बाहेर. आता मला गाडी पार्क करण्यासाठी जागा बघते, कारण आतमध्ये जर गाडी घेतली तर जागा नाही भेटत गाडी पार्क करायला, त्यामुळे गाडी बाहेरच लावली आहे. तर इथून हे भाजी मार्केट सुरू होतं आहे आणि इथे ह्या ठिकाणी पपई बघा किती सुंदर अशा पिकलेल्या पपई मस्त विकायला ठेवल्या आहेत त्यांनी आणि खूप छान अशा फ्रेश मस्त भाज्या मिळतात इथे. तर असं होतं हे घेऊ की ते घेऊ. आणि बऱ्याच वेळा असं होतं ना की खूप वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या इथे विकायला आलेल्या असतात. मी बऱ्याच भाज्या इथे नव नव्याने पहिल्यांदाच बघितल्या, जसं की कमळाचे जे फुलं असतात आपले, त्या कमळाच्या मुळ्यांची भाजी, क मुळ्या विकायला असतात आणि त्याच्यापासून भाजी बनते, तर ते पण मी पहिल्यांदाच बघितलं इकडे. त्यानंतर हटव्याची भाजी पण इथे मी पहिल्यांदाच बघितली, तर ते मी तुम्हाला पुढे दाखवते. हटव्याची भाजी पण मी घेतलेली. तर ह्या आणि चिलाची भाजी, तर ती पण मी हे तीन चार प्रकार असे इथे पहिल्यांदाच बघितले. तर वेगळे वेगवेगळ्या पद्धतीच्या अशा पालेभाज्या, फळभाज्यांमध्ये गठ्ठ्याची भाजी हे पण मी पहिल्यांदाच बघितला प्रकार. तर असे नवीन नवीन प्रकार ह्या बाजारात बघायला मला मिळाले, तर मी ते तुम तुम्हाला पण दाखवते. आता हटव्याची भाजी आहे इथे असतेच असते शनिवारच्या बाजारात, तर मी ती दाखवते तुम्हाला. आणि सगळं म्हणजे ब भांडी म्हणा किंवा सगळ्या बारीक निरीक प्रत्येक गोष्टी विकायला असतात. आणि हे जे व्यापारी आहेत ते शिरूरच्या जवळपासची जे पण काही गावं आहेत तिथून आपला शेतातला जो शेतमाल आहे ते विकायला आलेले असतात. तर बऱ्याच वेळा जे कांदे बटाटे ब बाहेर खूप जास्तीचा भाव चालू असतो, पण यांच्याकडे जर घ्यायला गेलं थोडं जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं ना की खूप कमीमध्ये ते कम करून देतात. तर बऱ्याच वेळा ते परवडतं पण घ्यायला. कांदा, बटाटा, लसूण जे पण काही गोष्टी असतील अशा, तर त्या ह्या मार्केटमधून घेतल्या की परवडतात. तर आता इथे आम्ही पालेभाज्या घेत होतो.
एकदम ताजी ताजी मेथी. आणि कोथिंबीर केवढ्याला आहे?
मला तेव्हा सांगा मी हा हा.
मला एकच नावाने फिरव.
वाल कसा आहे?
वाल वीसला पावशेर.
भेंडी?
भेंडी तीस, वाल वीस, मेथी दहा, कोथिंबीर दहा, ढोबळी वीस, सगळं वीस आहे, फक्त भेंडी तीस आहे.
सगळं वीस वीस.
मावशी हो, ये ना आल्यावर करते.
वाल द्या ना, वाल द्या पाव किलो. आणि
बोला मेथी, कोथिंबीर, पालक दहा दहा रुपये.
आळूची पानं कशी आहे?
आळू झाला दोन. काय काय देऊ आपल्याला?
हे वाल.
हा, द्या, त्यांच्याकडे द्या का याच्यात टाकून.
तर मुलांसाठी हे फरसाण घेऊन चाललेले, मिक्स फरसाण मुलांना खूप आवडतं त्यामुळे. आणि यांच्याकडे खूप छान मस्त मिळतं, छान चव आहे ह्या फरसाणची. तर मी इथून घेऊन जाते हे नेहमीच.
पुदिना कसा आहे? पुदिना?
आणि मी जी हटव्याची भाजी तुम्हाला ब-, म्हणत होते, तर या मावशींकडे ती हटव्याची भाजी आम्ही घेत होतो. तर हटव्याची भाजी म्हणजे सगळ्या पालेभाज्या मिक्स असतात आणि त्या सर्व मिक्स भाज्या एकत्र करायच्या असं मी करून बघितलेली क तर खरंच चवीला पण खूप छान लागते ही ही भाजी. तर मी तेव्हापासून मग नेहमीच ही भाजी आले की घेऊनच जाते. तर हे असं पाव किलोवरती ते विकतात, पेंडी नसते त्यांच्याकडे. तर जेवढ्या पालेभाज्या असतात त्या सर्व अशा मिक्स करून त्या पाव किलोवरती असं विकतात त्या. तर ही ती हटव्याची भाजी. तर इथे त्या मावशी बोलत होत्या की अर्धा किलो भाजी घेऊन जा करून, पण हे भाजीचं ह्या गरगट बनवतात त्यामुळे ते अर्धा पाव किलोचंच ॲक्च्युली खूप होऊन जातं, त्यामुळे अर्धा किलो तर खूप जास्त होईल, त्यामुळे मी पाव किलोच घेत होते. तर ग्रेप्स पण मस्त विकायला दिसत होते बऱ्याच ठिकाणी, पण सुरुवातीला जे येतात द्राक्ष विकायला ते बऱ्याच वेळा आहे ना घशाला बाधतात, त्यामुळे मग मी काही घेतले नाही, पण छान दिसत होते मस्त ताजे ताजे एकदम, पण नाही घेतले. इथून फक्त नारळ घेतला आणि पुढे गेलो मग आम्ही. वांगी वगैरे विचारली पण एवढी काही आवडली नाही, काटेरी वांगी नव्हती तिथे, त्यामुळे मग आम्ही पुढे आलो.
तो ना मला भारी वाटतं इकडे यायला. तर या ठिकाणी मला एकदम छान ताज्या अशा फ्रेश टवटवीत भाज्या भेटलेल्या आहेत. आणि दर शनिवारी गेलं की अशाच भाज्या त्या मार्केटमध्ये ना मस्त मिळतात आणि असा मोठा बाजार तिथे भरलेला असतो. तर माझ्या भाज्या ह्या साफ करून झालेल्या आहेत सगळ्या. मिरच्यांची देठं वगैरे काढून घे काढून अशी ठेवली आहे. आणि हे बघू शकता, तनू पण मला मदत करू लागतोय. तर सगळे लिंब आता असे खेळायला घेतलेले आहेत. आता हे मला पटापट फ्रीजमध्ये ठेवावं लागेल, नाहीतर सगळ्या भाज्या हा घरभर करणार आता.
तर असा गेला माझा शनिवारचा दिवस भाज्या आणण्यात आणि साफ करण्यात. सबस्क्राईब करायला विसरू नका.